हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? I hope की सगळ्या मजेतच असाल. तर आज मी थोडंसं रंगकाम काढलं आहे. तर रंग आहे ना, हे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. ते केवळ आपल्यालाच आकर्षित करत नाही, तर आपल्या भावनांना स्पर्श करतात, आपला मूड चांगला करतात, आपला आनंद द्विगुणित करतात. आपल्या जीवनाला आहे ना रंगांमुळे अर्थ येतो आणि रंगांमुळे ना आयुष्य खरंच खूप सुंदर वाटतं. मला तरी वाटतं. मला माझ्या आजूबाजूला आहे ना सगळं असं कलरफुल आवडतं. तर आज आहे ना जेव्हा जेव्हा मी असं मला थोडं एकटं एकांक वाटायला लागलं ना की मी ना रंगांचं काम काढते. तर आज तसंच मी सकाळी हे सगळं काम आटोपून घेतलं आणि रंगकाम काढलं आहे. तर माझ्याकडे आहे ना ही चूल होती, तिच्यावर आहे ना अशी धूळ बसायची सारखी आणि ती मातीची होती. तर म्हटलं चला हिला थोडासा ऑइल पेंट करू, म्हणजे ती पुसल्यानंतर पण स्वच्छ निघेल. आणि काही मडके गाडगे होते छोटे छोटे, ते पण रंगवले मी. तर आता माझं रंगकाम झालं आहे आणि मला वाती बनवायच्या आहेत. तर श्रावण महिना सुरू झाला ना की मला या वाती बनवते मी दरवर्षी. आपल्याला एकदा बनवून ठेवल्या ना की मग चातुर्मास संपेपर्यंत या वाती ना खूप उपयोगी येतात सणावाराला. सगळं हा वातींचाच कापूस घेतला आहे मी. तर हे बघा या पद्धतीने अगोदर मी तो पिंजून घेतला आणि त्याला असे चार टोकं काढले, त्यानंतर ते असे एकत्रित केले आणि जितकं आपल्याला पीळ देता येईल ना तितकं पीळ देऊन जितकी उंच वात करता येईल तितकी करायची, म्हणजे ती आपल्याला प्रज्वलित करताना सोपी जाते. त्यानंतर थोडंसं आहे ना कुंकवाचं बोट लावायचं आणि दुधामध्ये बोट बुडवून ते असं त्याला पीळ द्यायचं व्यवस्थित असं छान, म्हणजे मग जे टोक आहे ते छान निघतं आणि वात मस्त येते. तर या पद्धतीने मी सर्व वाती बनवून घेतल्या, खूप सोपं आहे. तर इथे वाटीमध्ये ना मी तूप घेतलं आहे आणि तूप कडवून घेतलं आहे. तर यात तुम्ही ना तूप काही वनस्पती तूप, काही गावठी तूप असं पण घेऊ शकता. तर मी इथे थोडासा कापूर आहे ना, पाच सहा कापराच्या वड्या यामध्ये चुरून टाकणार आहे, अशा एकदम बारीक कुस्करून, म्हणजे वात लावल्यानंतर आहे ना मंद असा घरामध्ये कापराचा आणि अत्तराचा छान वास येतो. तर दोन थेंब मी ना चंदनाचा अत्तर पण त्यामध्ये टाकला आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालेल. आणि हा मोल्ड होता माझ्याकडे चॉकलेटचा, तर त्यामध्ये मी आता या वाती सेट केल्या आहेत. मोल्ड पाहिजेच असं काही नाही, आपण एखाद्या साध्या डब्यामध्ये पण या वाती अशा सेट करू शकतो आणि नंतर त्या आहे ना आपोआपच कडक होतात आणि व्यवस्थित सुटतात. तर हे बघा, किंवा मग आपल्या घरामध्ये ना जो आईस क्यूबचा जो ट्रे असतो ना फ्रीजमध्ये, त्यात पण आपण ह्या वाती बनवू शकतो. फक्त वात आहे ना बनवताना जे टोक आहे ना त्याच्यावरतून व्यवस्थित तूप टाकायचं, म्हणजे प्रज्वलित होताना आहे ना वात पटकन पेट घेते. तर हे बघा या पद्धतीने मी असा जो आईस क्यूबचा ट्रे आहे त्यामध्ये आपण तयार केल्या आहेत वाती. आणि रूम टेम्परेचरवरती ना दोन ते तीन तासामध्ये होतं, म्हणजे जर थंड वातावरण असेल तर, आणि फ्रीजमध्ये अर्धा तासातच या वाती सेट होतात. तर मस्त अशा या वाती सेट झाल्या आहेत बघा, तयार झाल्या वाती. वाती बनवून आहे ना एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायच्या, तीन चार महिने पण चालतात, आपण किती बनवू त्यावर आहे. फक्त वातावरण जर गरम असेल उन्हाळ्यात तर आपल्याला त्या फ्रीजमध्ये ठेवावे लागतात, नाहीतर मग त्या वितळायची शक्यता असते. तर ह्या ज्या मोठ्या वाती आहेत ना ह्या आपल्याला दिवाळीला आपण लक्ष्मीपूजनाची पूर्ण पूजा होईपर्यंत सर्व आटपेपर्यंत म्हणजे खूप वेळ चालतात, दोन दोन तास या वाती चालतात. त्यामुळे एक घर दगडांचं, जुन्या कोरीव विटांचं, सोप्याचं आणि पडवीचं, बहरलेल्या अंगणाचं, दारापुढच्या तुळशीचं, घडवंचीवरच्या कळशीचं असं एक घर. पण आता तसं राहिलं नाही मैत्रिणींनो. त्यामुळे आपण अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून आहे ना आपण आपल्या घराला सजवू शकतो. त्यामुळे ना घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी वाढते आणि आपल्याला पण एकदम प्रसन्न आल्हाददायक वाटतं. हे आहेत ना आर्टिफिशियल निशिगंधाची फुलं आहेत, जे की मी आर्टिफिशियल फुलांची जी दुकानं असतात बघा तिथून मी ते घेतले आहेत. तर शंभर रु फुलं आले आहेत सत्तर रुपयामध्ये. तर थोडे महागच पडले मला, पण मला ते पाहिजे होते निशिगंधाचे, तर ते मी आणले. आणि हा जो दोरा आहे आपला जो खाऊच्या पुड्याला असतो बघा तो, किंवा जो आपला वडपौर्णिमेला आपण वडाला बांधण्यासाठी घेतो तर तो दोरा वापरायचा शक्यतो. तर तो दोरा घेतला आहे मी आणि त्यामध्ये ना असे या पद्धतीने हे फुलं ओवले आहेत. तर आपल्या घरामध्ये ना जे देवी देवतांचे फोटो असतात तर त्यांना आपण काही रोज अशा ताज्या फुलांच्या माळा नाही घालत, तर एखादी अशी आर्टिफिशियल फुलांची माळ आणि एखादं फूल ठेवलं ना तरी पण चालतं. पण मग आता तुम्ही म्हणाल की आपण विकत तर आणतोच माळा, पण आपण स्वतः जे बनवतो ना त्याचा आनंद वेगळाच असतो असं मला वाटतं. आणि हे बघा, त्याच्यासोबतच मी ना हे काही गुलाबाचे फुलं पण घेतले होते. तर हे फुलं पण राणी कलरचे बघा गर्द खूप सुंदर वाटतात, त्यात एक एक फुल ओवायचं. तर आता मी इकडनं पंचवीस आणि इकडनं पंचवीस असे पन्नास फुलं ओवले आहेत आणि मध्ये ना हे एक फूल घालणार आहे. देवापुढे जे वाहिलेली फुलं असतात ना त्यांची मला धूप पण बनवायची होती, पण आता हे ढगाळ वातावरण असल्यामुळे ना मी अशी फुलं बघा पाकळ्या काढून ठेवल्या आणि देठं काढून घेतली. पण हे पावसाचं वातावरण असल्यामुळे अजिबातच ते वाळतच नव्हते. तर मी काय केलं, कढईमध्ये ना थोडेसे ते कडक करून घेतले, म्हणजे उन्हात जसे कुरकुरीत आपण वाळवतो ना त्या पद्धतीने असे ते एकदम ड्राय करून घेतले. त्यातलं जे मॉइश्चर आहे, जे पाणी आहे ते पूर्ण असं वाळवून घेतलं आणि या पद्धतीने असे गॅसवरती कमी गॅसवरती असे थोडेसे परतवून घेतले. तर छान असे बघा एकदम कुरकुरीत झाले ते फुलं, म्हणजे धूप पेटवल्यानंतर ती लगेच पेटेल, त्यात पाणी जर नसलं तर मग धूप विझणार नाही. तर या पद्धतीने मी ताटामध्ये काढून घेतलं आणि आता हे मिक्सरमध्ये मी फिरवून घेणार आहे. तर एकदम बारीक, जितकं बारीक दळता येईल ना तितकं बारीक आपल्याला हे दळायचं आहे मिक्सरमध्ये. तर आता ही हवन सामुग्री आहे, तर कुठल्याही पूजेची सामुग्री ज्या दुकानामध्ये मिळते ना पूजेचं सामान, तर तिथे आपल्याला ही हवन सामुग्री लगेच मिळून जाते. तर तीस रुपयाला हा पुडा आणला आहे मी, तर पूर्ण एक पुडा मी इथे घेतलेला आहे. आणि त्यात आहे ना आता मी हे लोबान टाकणार आहे. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हे टाकल्यामुळे ना खूप छान जेव्हा आपण धूप लावतो ना घरात इतकं प्रसन्न आणि मंद असा खूप सुंदर वास या धूपचा येतो. तर ती लोबान पावडर स्वरूपामध्ये ते पण त्याच पूजेचे जे भांडार असतात ना दुकानं, त्यात लगेच इझिली मिळून जातं. तर ते पंचवीस रुपयाचं मी सॅचे घेतलं होतं एक, आणि हे सगळं मी आता एकत्र दळून घेतलं. तर इथे या नारळाच्या शेंड्या टाकायच्या थोड्याशा, म्हणजे काय होतं धूप पेटायला आहे ना पटकन पेट घेते, तर थोड्याशाच टाकायच्या शेंड्या. आणि इथे ना मी दहा पंधरा कापराच्या वड्या घेतल्या आहेत. तर कापूर पण आहे ना धूप झाल्यानंतर घरामध्ये छान असा मंद असा कापराचा पण वास येतो किंवा त्या धूपचा खूप सुंदर असा वास दरवळतो. तर तो पण मी यामध्ये दळला आणि हे सगळं आहे ना एका चाळणीच्या साहाय्याने ना मी आता हे चाळून घेतले. म्हणजे ज्या नारळाच्या ज्या शेंड्या होत्या ना त्याचा थोडा कचरा जो एकदम बारीक झाला नव्हता तर तो मी बाजूला काढून घेतला आणि एका डब्यात भरून ठेवला. आणि तूप घेतलं आहे मी, तर तूप यामध्ये टाकून आपल्याला इतपत तूप टाकायचं आहे की याच्या आहे ना छान अशा धूप कांड्या तयार होतील.
हवाबंद डब्यामध्ये ना त्या भरून ठेवायच्या बनवल्यानंतर, नाहीतर मग त्या हवेच्या संपर्कात जास्त राहिल्या ना तर मग त्या पेटत नाही किंवा पेटल्यानंतर आहे ना थोड्या वेळातच भिजून जातात. त्यामुळं त्या अशा या पद्धतीने एकदम पॅक ठेवायच्या. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. धन्यवाद अँड बाय बाय.